अ, आज बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी राज्याचे वनमंत्री गणेश नाईक हे बोंबे कुटुंबियांना भेट देण्यासाठी आले होते. रोहन बोंबे याचा मृत्यू दोन नोव्हेंबरला झाला होता. अतिशय वाईट घटना घडली. वनमंत्री या ठिकाणी म्हटलेत की ख खरोखरच शेतकऱ्यांची वाईट अवस्था आहे, नोकरी देऊ, अनेक काही तुम्हाला शब्द दिलेत. काय काय म्हणते वनमंत्री?
साहेब म्हणले बाळाला नोकरीचं पाहू. काय काय बोलले आता मलाच असं काय झालंय, काय बोलावं काय सुचत नाही. प्रत्यक्ष नाना ते सामने होते, त्यांना विचारा. आता ही बाकीची मंडळी
अ, अजिबात अजूनही अ, त्या मानसिक त्या मनस्थितीत नाहीत.
बोलायची मनस्थिती नाही.
बाबा, काय अवस्था आहे त्या भागात बिबट्यांची?
बिबटचा प्रश्न खरोखरच गंभीर आहे आणि अक्षरशः रात्रीचा कुत्र्यासारखी बिबट रात्रीचे भटकतायत. संध्याकाळी साडेपाच सहा वाजले की आपली सुरक्षा आपण पाहायचं अशा प्रकारे जो तो आपली आपली सुरक्षा करतोय. आणि आज हल्ली काय आलंय का प्रत्येकजण आपल्या शेतामध्ये सातबाऱ्यामध्ये छोटंसं घर बांधून राहतोय. ग्रामीणमध्ये हजारो मुले शाळेमध्ये गावच्या ठिकाणी जातात, तर त्या मुलांच्या डोक्यामध्ये एकच प्रश्न आहे की सकाळी उठल्यापासून तर संध्याकाळी पुन्हा घरी येऊन झोपेपर्यंत एकच डोक्यात असतं का बा बिबट हा मला कधी आडवा येईल आणि कधी मला त्याचा त्रास होईल, एवढं त्याच्या डोक्यामध्ये सतत
अ, सतत या भागामध्ये भयभीत असं वातावरण. बा, ए, तुझं नाव काय रे? रे. खाली ये. तुझं नाव काय?
रुद्र.
पूर्ण नाव सांग.
रुद्र गणेश बोंबे.
कुठं राहतो तू?
इथंच.
तिथं. तू कितवीला आहेस?
दुसरी.
दुसरीला आहे.
हा.
कोणत्या शाळेत जातो?
पिंपरखेड.
प्राथमिक शाळेत.
हा.
मग तुम्ही एका शाळेत होते का?
हा.
दादा आणि तू?
हं.
तू काय आणायचं त्याला? दादाच म्हणायचं का?
हा.
तुम्हाला इथं खेळता येतं का? भीती वाटते का बिबट्यांची? काय वाटतं?
वाटते.
शाळेत आता शाळेत शिकायलाच पाहिजे.
हं.
शाळा शिका, मोठे व्हा. मामा, तुम्ही होते तिथं, रोहनला उचललं, अं, बरेच लोक येऊन गेले त्या ठिकाणी.
होतो ना. हम्म.
आणि अं, आता काय तुमच्या मागण्या काय आहेत आणि काय झालं?
आता मागणी आमच्या एकच आहे, आमचा तर रोहन गेलाच आहे, पुन्हा काय असे परिसरातून अनेक रोहन कुणी जाऊ नये एवढ्याच अपेक्षा आहे. आणि आमच्या भागामधून हा बिबट्या आहे ना
कायमचा
कायमचाच बंदोबस्त, म्हणजे तो इथं राहिलाच नकोय. जसे आम्ही वीस पंचवीस वर्षापूर्वी जसे रात्रीचं कधी पण शेतामध्ये काम करायला जात होतो, आता आम्हाला ती परिस्थितीच नाही. संध्याकाळी साडेपाच सहा वाजल्या का असं वाटतंय कुणी कोण बिबट्या येईन आणि कुणी कोण अटॅक करीन का काय, म्हणजे हीच भयभीती आमच्या मनामध्ये. का जसं आम्ही वीस पंचवीस वर्षापूर्वी जसं मोकळं कुठे पण मनसोक्त ज- रानामध्ये फिरायचो, आज ती परिस्थिती नाही.
रात्री आपल्याला झोपता यायचं अंगणामध्ये?
अंगणामध्ये झोपायचं, आज अंगणामध्ये ज- बाहेर निघायची सुद्धा भीती वाटायला लागली का बाहेर आले कुठं दाबा धरून बसलाय काय, कुठून अटॅक करीन का काय, हीच भीती आमच्या मनामध्ये.